नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. सध्या एक अनोखा ट्रेंड मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय होत आहे, हाफ अँड हाफ पैठणी साडीचा. हो मैत्रिणींनो, हाफ अँड हाफ पैठणी साडी हा सध्या सर्वाधिक ट्रेंडिंग ट्रॅडिशनल लुक आहे. या साड्या पारंपरिक पैठणीच्या सौंदर्यात आधुनिक टच देतात. या व्हिडिओमध्ये आपण हाफ अँड हाफ पैठणी साडीचे नवीन डिझाईन्स, त्यांचे वैशिष्ट्य आणि त्या कशाप्रकारे स्टाईल करायच्या याची माहिती घेणार आहोत. ट्रॅडिशनल पैठणीची खासियत म्हणजे तिचा भरजरी पदर आणि सुंदर नक्षीकाम. हाफ अँड हाफ साडीमध्ये दोन वेगवेगळे रंग किंवा वेगवेगळ्या डिझाईन्स एकत्र केले जातात, त्यामुळे ह्या साडीचा लुक खूप छान दिसतो. ह्या साड्या घातल्यावर एक रॉयल फील येतो, कारण ह्यांचे रंग आणि गोल्डन जरीचे काम ह्या साडीला वेगळाच रिचनेस देतात. आजकाल बाजारात हलक्या किंवा गडद रंगाच्या सुंदर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहे. या साड्या कुठल्याही सण समारंभ, विवाह, पारंपरिक कार्यक्रमासाठी अतिशय उत्तम पर्याय ठरतात. कुठल्याही वयाची स्त्री असो, या साड्या घातल्यावर सुंदर आणि आकर्षकच दिसणार. पण ह्यासाठी योग्य ब्लाऊज आणि योग्य दागिने निवडावे लागतील. जर साडी गडद रंगाची असेल तर सोबर किंवा कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज वापरा. जड ज्वेलरीपेक्षा पारंपरिक महाराष्ट्रीयन नथ, ठुशी आणि झुमके साडीला उठाव देतील. केसात गजरा आणि हलकासा मेकअप साडीला आणखी रॉयल आणि रिच लुक देतील. यासाठी तुम्ही वेगवेगळे ड्रेपसुद्धा ट्राय करू शकता. नऊवारी नेसू शकता, ओपन पल्ले ठेवू शकता किंवा साडीला बेल्ट वापरून एक मॉडर्न लुकसुद्धा देऊ शकता. या साड्या अगदी स्वस्त 1,500पासनं ते 15,000पर्यंत यांची वाईड रेंज अवेलेबल आहे. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईनसुद्धा ह्या साड्या घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा नवीन ट्रेंड? आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन Fashion अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.